मोदींच्या संपूर्ण कारकिर्दीतलं एक अपयश असं आहे की जेवढ्या मोठ्या प्रमाणात उद्योगधंद्यात गुंतवणूक व्हायला हवी होती आणि रोजगार निर्माण व्हायला हवा होता तेवढा झालेला नाही. लोक असा विचार करणार की भले मला मोदी आवडत असतील, पण या खासदाराला ज्याने माझ्यासाठी या माझ्या मतदारसंघासाठी काही केलेलं नाही त्याला मी कशाला मतदान करावं. म्हणून अनेक ठिकाणी भाजपने खासदार बदलले. मोदींचं वैशिष्ट्य मी माझ्या पुस्तकातही मोदींवरच्या दिलंय की विचारात उजवे पण प्रशासनात डावे आणि निवडणुकीत लोहियावादी. क्वालिटी जॉबचा जो प्रश्न आहे तो एक मेजर प्रश्न आहे आणि तो तरुणांना भेडसावणार आहे ज्यांना 2014च्या नंतर मतदानाची संधी मिळाली आणि हा वर्ग मोठा आहे. एनडीएच्या ओव्हरऑल परफॉर्मन्समध्ये किंवा दिल्लीत सत्ता हस्तगत करण्यामध्ये सध्याच्या घडीला तरी महाराष्ट्राचा वाटा मला फारसा दिसत नाही. एनडीएच्या जागा कमी झाल्या महाराष्ट्रात म्हणून केंद्रातल्या एनडीएच्या सरकारवर मोठा परिणाम होईल किंवा महाराष्ट्रामुळे निवडणूक फिरेल असं काही मला वाटत नाही.
नमस्कार मित्रांनो, द पॉलिटिक्सच्या राष्ट्र महाराष्ट्र या सेगमेंटमध्ये पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. प्रशांत दीक्षित सर आपल्यासोबत आहेत, ज्येष्ठ पत्रकार आणि राजकीय विश्लेषक. सर, तुमचंही पुन्हा एकदा स्वागत.
नमस्कार शार्दूल.
सर, आपण चर्चा करत होतो की एकंदरीत निवडणुकीचा टोन काय होता, मोदींची लाट होती नव्हती, सत्ताधाऱ्यांच्या सीट्सवर काय परिणाम होईल न होईल, प्रत्येकाचं विश्लेषण आपण सगळ्यांच्या सगळ्या अंगांनी आपण ते बघितलं. प्रत्येकाचे एक्झिट पोल काय होते, अंदाज काय होते, त्या सगळ्याचं विश्लेषण आपण मागच्या भागामध्ये केलं होतं. त्याच मुद्द्याला धरून मला पुढे असं विचारायचं होतं, हे जे सत्ताधाऱ्यांचं यशापयश आहे किंवा सीट कमी होतील जास्त होतील या सगळ्या गोष्टी बघता त्यांची नेमकी कारणं काय असतील? जर का सीट वाढल्या तर त्याची कारणं काय असतील आणि कमी झाल्या तर त्याची कारणं काय असतील?
शार्दूल, अतिशय चांगला प्रश्न आहे, कारण याचाच विचार झाला पाहिजे. जर का एनडीएचा आपण विचार केला, आधी इंडिया आघाडीचा करू. एनडीएच्या आधी इंडिया आघाडीकडे फक्त वादे आहेत, म्हणजे ते आश्वासन आहे, आम्ही असं करणार आहोत, तसं करणार आहोत, तसं करणार आहोत, ते प्रत्येक विरोधी पक्ष करतो. त्याच्या मागचं फायनान्शियल गणित काही त्यांनी आर्थिक गणित काही अद्याप मांडलेलं नाही. म्हणजे 1-1 लाख रुपये देणार किंवा प्रत्येक घरात गृहलक्ष्मीला देणार, चांगल्या गोष्टी आहेत, अप्रेंटिसशिप देणार, पण मुळात तुम्ही इंडस्ट्रीच्या विरोधात असाल किंवा म्हणजे शेवटी इंडस्ट्रीची गुंतवणूकदारांनाच आत्ता इतकी धास्ती निर्माण झाली आहे काँग्रेसच्या जाहीरनाम्यामुळे, तर त्याच्यानंतर मुळात कारखाने उभे राहिले पाहिजेत आणि त्याच्यात अप्रेंटिसशिपला संधी मिळाली पाहिजे. दुसरा भाग असा, मॅन्युफॅक्चरिंग इंडस्ट्री जगात सगळीकडे कमी होतीये, अशा वेळी सर्व्हिस इंडस्ट्रीमध्ये अप्रेंटिसशिप कशी करणार, त्याच्यात क्वालिटी चा प्रश्न वेगळा आहे आणि या सगळ्यासाठी आर्थिक गणित कसं मांडणार बजेटमध्ये. पण तो ठीक आहे, निवडणुकीतल्या प्रचाराचा भाग आहे, त्याचं कोणी अनालिसिस अमेरिकेत वगैरे करतात तसं आपल्याकडे करत नाही. पण त्यांनी काही चांगले लोकांना आकर्षित करणारे अशा पद्धतीचे वादे केलेले आहेत किंवा अशा पद्धतीची आश्वासनं दिलेली आहेत. एनडीएसाठी किंवा मोदींसाठी मतदान का होईल हा आपण पहिला भाग घेऊ आणि मग नंतर का होणार नाही, अडचणी काय आहेत तेही बघू. का होईल याच्यात एक तर वाटतं मोदींनी ज्या पद्धतीचं एक फिजिकल इन्फ्रास्ट्रक्चर दिलंय आणि त्याच्यात मी सगळं ऍड करतो, म्हणजे त्याच्यात रस्ते बांधणीपासनं तो जो भाग आहे त्याच्याच बरोबर प्रत्येकाच्या घरात रेशन येणं, प्रत्येकाच्या घरात त्याच्या जनधन बँकेत खाती उघडली जाणं आणि प्रत्येक त्या खात्यात रेग्युलर पैसे जमा होणं, शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे जमा होणं, युरियाच्या किमती अतिशय रेकॉर्ड लो, सर्वात कमी पातळीवर राहणं, या काही गोष्टी आहेत. राष्ट्रवादाची गोष्ट आहे की कणखरपणे एक भारताचं जे त्यांनी जगासमोर एक जगामध्ये महत्वाची शक्ती म्हणून भारताची गणना व्हायला लागली आहे, त्याला काही एकटेच मोदी जबाबदार आहेत असं मी म्हणणार नाही, पण त्यांनी ज्या इफेक्टिव्हली परराष्ट्र धोरण एक वेगळ्या पद्धतीने जयशंकरांच्या मदतीने राबवलं तो एक भाग आहे. त्यांच्या बाजूने जाणारी मतं म्हणजे का त्यांना मतदान करायचं हे मी सांगतोय. तिसरा सर्वात महत्वाचा भाग म्हणजे कोविडमध्ये केलेलं आर्थिक व्यवस्थापन आणि लसींचं व्यवस्थापन. सर्वांना मोफत लस ही योग्य वेळेत योग्य पद्धतीने मिळेल आणि त्याचबरोबर भारतात आर्थिक उलथापालथ होणार नाही अशा पद्धतीने आर्थिक व्यवस्थापन करणं हा तिसरा भाग आहे. आणि चौथा जो सायकोलॉजिकल भाग आहे तो हिंदुत्वाचा आहे की राम मंदिराची उभारणी पूर्ण होणं. जरी उद्धव ठाकरे म्हणतात तसं तो कोर्टाचा निर्णय असला तरी कोर्टाचा निर्णय मनमोहन सिंगांच्या काळात लागला असता तर उभारणी झाली असती का 4 वर्षात, हा लोकांच्या मनातला प्रश्न असतो. आणि तिथे ती जी डिलिव्हरी आहे म्हणजे इथे जे राम मंदिर प्रत्यक्षात तुमच्यासमोर आणून उभं करणं, ते निर्माण करणं हा एक भाग, 370 कलम रद्द करणं हा भाग, त्याच्यानंतर तिथे निवडणूक घेणं ज्याची फारशी चर्चा झाली नाही पण जे व्हायला पाहिजे. जागतिक पातळीवर आपल्या देशाची मान उंचावणारी घटना अशी आहे की काश्मीरमधल्या आत्ताच्या निवडणुकीत रेकॉर्ड मतदान झालेलं आहे, विक्रम झालेत मतदानाचे. हे लोकशाहीच्या दृष्टीने महत्वाचं आहे. जग आपल्याला काश्मीरच्या 370 कलमावरनं दडपशाही झाली असं जे म्हणत होतं ते 370 कलम रद्द झाल्यानंतर तिथलं झालेलं मतदान हे विक्रमी असणं हे लोकशाही, ते काय भाजपच्या बाजूने होईल अशी शक्यता नाहीये, पण मुळात लोक मतदानाला या मोठ्या प्रमाणात बाहेर पडलेत तिथले लोक आणि ते मतदान करतायत ही महत्वाची गोष्ट आहे. त्यामुळे तो एक आहे. आणि समान नागरिक कायदा येऊ घातलेला असं ते म्हणतायत, तो एक भाग आहे. भारतीय संस्कृतीला त्यांनी एक जे प्रतिष्ठा दिली जी मधल्या काळात मागे पडली होती गेल्या 20 वर्षात, ती जी प्रतिष्ठा त्यांनी मिळवून दिली आहे त्यांच्या पद्धतीने, सर्वांना पटेल असं नाही पण त्यांच्या पद्धतीने त्यांनी एक प्रतिष्ठा परंपरांना, भारतीय परंपरांना आणि संस्कृतीला दिली आहे, तो एक भाग आहे. पण मुख्यतः डिलिव्हरी, त्यांच्या ज्या कन्सिस्टंटली डिलिव्हरी आणि इन्फ्रास्ट्रक्चर यावर झालेला खर्च आणि लोकांना, गरिबांना विशेषतः मिळणारं अन्नधान्य, जनधनमध्ये जमा होणारे पैसे, शेतकऱ्यांना युरिया स्वस्तात मिळणं, या अशा अनेक गोष्टी हे काम करणारं सरकार आहे असं निदान दाखवणाऱ्या होत्या. हे सरकार सतत काम करते आणि योजना तुमच्या घरापर्यंत येत आहेत. मग ती शौचालयाची असो, ती नळाने पाणी निर्माण होण्याची असो, त्यातल्या अनेक योजना हे खरं आहे की काँग्रेसने जन्माला घातल्या होत्या, पण प्रश्न डिलिव्हरीचा होता. शौचालय ज्या संख्येने वाढली, पंतप्रधान आवास योजनेत ज्या संख्येने घरं बनली, या ज्या गोष्टी आहेत. आता पंचायत ही जी पॉप्युलर सिरीज होती त्याचा एक नवीन भाग आलाय, त्याचा दुसरा भाग बघत होता, प्रत्येकाने बघावा. त्याच्यात पंतप्रधान आवास योजनेमध्ये एक घर मिळाल्यावर दुसरं घर मिळवायला कसा प्रयत्न होतो हे फार गमतीशीर रीतीने दाखवलंय. याचा अर्थ असा, म्हणजे त्यातला नाट्यमयता बाजूला ठेवा, पण लोकांना एक मिळाल्यानंतर अधिक मला मिळू शकेल हे ॲस्पायरेशन जे निर्माण होत आहे ते सरकारच्या एक योजनांचं यश आहे असं मला वाटतं. त्यामुळे हा एक पार्ट महत्वाचा आहे. विरोधात जाणारा पार्ट कुठला आहे? सर्वात महत्वाचा म्हणजे खासदारांचं, म्हणजे खासदारांच्या विरोधात असलेलं वातावरण, मोदींच्या बाजूने पण खासदारांच्या विरोधात. लोकल म्हणजे ज्या ज्या ठिकाणी खासदाराने काम केलेलं नाही आणि फक्त मोदींच्या भरोशावर 5-10 वर्ष काढलेली आहेत, यांच्या समोर एक मोठा प्रश्न उभा राहणार आहे की लोक असा विचार करणार की भले मला मोदी आवडत असतील, पण या खासदाराला ज्याने माझ्यासाठी या माझ्या मतदारसंघासाठी काही केलेलं नाही त्याला मी कशाला मतदान करावं. म्हणून मोदींनी अनेक ठिकाणी भाजपने खासदार बदलले, परंतु तरी सुद्धा हा प्रश्न विशेषतः उत्तर प्रदेशात आणि उत्तरेतल्या राज्यात किंवा महाराष्ट्रात सुद्धा काही ठिकाणी हा महत्वाचा ठरणार आहे. त्यामुळे anti incumbency against sitting MP आणि मोदींची लोकप्रियता याच्यात लोक कशाला महत्व देतात. ते जर का मोदींच्या लोकप्रियतेलाच महत्व दिलं तर तो खासदार पुन्हा एकदा परीक्षा पास होईल. पण जर का त्या खासदाराबद्दलची नाराजी इतकी सणसणीत असेल की भले आम्हाला मोदी आवडत असतील तरी आम्ही खासदाराला मत देण्याला इच्छुक नाही, असं जर का वातावरण असेल तर तिथे भारतीय जनता पक्षाला फटका बसू शकतो. हा एक भाग. दुसरा भाग असा की तरुण वर्ग जो 2014 नंतर मतदानाला बाहेर आलाय किंवा मतदानाला योग्य झालाय, या वर्गाला आकर्षित करेल असं मोदी सरकारने अद्याप फारसं काही दिलेलं नाही. कारण त्यांना नोकऱ्या हव्या आहेत, त्यांना नोकऱ्या म्हणजे त्यांना सरकारी नोकऱ्या हव्या आहेत. तर सरकारी नोकर मिळणं हे दिवसेंदिवस कठीणच होत जाणार आहे, सगळीकडेच कठीण होणार आहे. पण मोदींच्या संपूर्ण कारकिर्दीतलं एक अपयश असं आहे की जेवढ्या मोठ्या प्रमाणात उद्योगधंद्यात गुंतवणूक व्हायला हवी होती आणि रोजगार निर्माण व्हायला हवा होता तेवढा झालेला नाही. आणि याबद्दल बरंच बोललं की त्याला कोविड सारखी कार्ड आहेत, पण एकूण सरकारचा कारभार म्हणजे मोदींचं वैशिष्ट्य मी माझ्या पुस्तकातही मोदींवरच्या दिलंय की विचारात उजवे पण प्रशासनात डावे आणि निवडणुकीत लोहियावादी असे आहेत ते. त्यामुळे प्रशासनात त्यांनी जे डावेपण समाजवाद आणलेला आहे त्यामुळे त्यांचं आर्थिक धोरण सगळं समाजवादी किंवा कम्युनिस्ट विचारधारेला जवळ जाणार आहे. त्यामुळे जेवढा रोजगार वाढायला होता तेवढा वाढलेला नाही. आणि हा जो नवीन वर्ग आहे म्हणजे 2024 नंतर ज्याला मतदानाचा हक्क मिळाला, जो 20 म्हणजे आता तो तेव्हा 20 वर्षाचा झाला असेल तर आता तो 30चा असेल, याला थेट काही मिळालेलं नाही. आणि याच्यावर मागील सरकारने जे जे काही चुकीचे निर्णय केले त्याचा पगडा नाही. त्यांना हिंदुत्व म्हणजे हिंदुत्वाच्या अगेन्स्ट किंवा ह्याचं असं त्यांना बाबरी मशीदीचा विषयही माहीत नाही फारसा. मुंबईवरील हल्ला तेव्हा जास्तीत जास्त त्यांना माहीत असेल. त्याच्या आधीच्या अनेक घटना याचा थेट परिणाम या वर्गावर झालेला नाही. त्यामुळे हा वर्ग या सरकारची परीक्षा 2014 पासनाच्या कामावरच करत आहे. आणि तो वर्ग कुठल्या बाजूला जातो म्हणजे त्याला काँग्रेसचा समजा मिस गव्हर्नन्स असेल आपण म्हणतो तसं, तर त्याचा अनुभव नाहीये. आधीच्या आज जे 50 60 आहेत त्यांना तो अनुभव आहे, म्हणून ते म्हणतात वेगाने काम चाललेलं आहे हे आमच्यासाठी चांगलं आहे. पण त्या वर्गाने वेगानेच काम चाललेलं आधी पाहिलेलं आहे, त्याला अधिक वेगाने काम करणार हवं. आणि हा जो मुद्दा आहे हा ट्रिकी मुद्दा आहे आणि तो तरुण वर्ग कशा पद्धतीने मतदान करतो हा एक भाग आहे. आणि तिसरा भाग असा महिलांचा. माझ्या मते महिला हा खूप वेगळा आणि मोठा एक मतदारांचा एक मोठा वेगळा संघ निर्माण झालेला आहे. जसा लाभार्थी हा एक भाजपने आपला स्वतःचा एक मतपेढी तयार केलेली आहे, तशी महिला आहे. आणि त्या लाभार्थींमध्ये महिलाच मुख्यतः आहेत जास्त, कारण महिलांना जनधन योजनांपासून अनेक ठिकाणी जे स्वातंत्र्य मिळत आहे आपल्याला कल्पना येत नाही, याचा एक सूक्ष्म परिणाम अनेक ठिकाणी आहे जो मी अनुभवलेला आहे. म्हणजे जेव्हा माझ्याकडच्या काम करणाऱ्या दोन महिलांनी असं सांगितलं की आम्हाला तुम्ही अकाउंट उघडून द्या आणि आमचा पगार त्या अकाउंटमध्ये टाका, म्हणजे नवऱ्याला त्या पैशाला हात लावता येणार नाही. हा जो त्यातनं त्यांना आपल्या अकाउंटमध्ये एवढे पैसे आहेत यातनं जो त्यांना एक सेन्स ऑफ कॉन्फिडन्स येतोय, त्यांना आत्मविश्वास येतोय, तो मतात परिवर्तित होईल का आणि होऊ शकतो असं मला वाटतं मोदींच्या बाजूने. परंतु त्याच वेळी या महिलांना असंही वाटू शकतं की माझा तरुण मुलगा जो आहे त्याला जितक्या संधी मिळायला हवी तेवढी मिळालेली नाही.
त्यांना नोकरीची त्या पद्धतीची शाश्वती, इकॉनॉमी तेवढी वाढते असं वाटत नाही. छोट्या छोट्या नोकऱ्या मिळत आहेत पण त्या क्वालिटी जॉब्स नाही आहेत. तर हे क्वालिटी जॉब्सचा जो प्रश्न आहे तो एक मेजर प्रश्न आहे आणि तो तरुणांना भेडसावणार आहे ज्यांना 2014च्या नंतर मतदानाची संधी मिळाली आणि हा वर्ग मोठा आहे. त्यामुळे हे मोदींच्या विरोधात जाणार आहेत, हे बाजूने जाणार आहेत आणि या सर्वावर एक आयसिंग ऑन the cake म्हणतात तसं मोदींचा करिश्मा की नाही म्हटलं तरी मग जो प्रश्न कायम हे पोलस्टर नेहमी सांगतात की ते म्हणतात महागाई आहे का आहे, बेरोजगारी आहे का आहे, ही 50 वर्षापूर्वी पण होती, नंतरची होती. गमतीचा भाग म्हणून शार्दूल तुला सांगतो, अलीकडे मी प्राचीन भारताबद्दलचे काही पुस्तकं वाचत होतो. सिंधू संस्कृती जी आर्य संस्कृतीच्या आधीची म्हणजे इसवी सन पूर्व 3500 वर्ष ती लयाला गेली, म्हणजे 5500 वर्षापूर्वी सिंधू संस्कृती आपल्याकडे सरस्वती नदी लुप्त झाल्यामुळे म्हणजे आटत गेल्यामुळे ती नामशेष झाली. तेव्हाच्या ह्याच्यात उल्लेख काय आहे की रोजगार कमी झाला म्हणून सिंधू संस्कृती नामशेष व्हायला लागली आणि विस्थापित व्हायला लागली. तर रोजगाराचा प्रश्न हा 5500 वर्षापासनं आजपर्यंत आहे, पुढचे 5500 वर्षही राहणार आहे, कारण रोजगार हा कायमच तसा प्रश्न आहे. प्रश्न असा येतो की याच लोकांना जे हे समस्या सांगतात त्यांना विचारलं की या समस्या सोडवण्याची क्षमता तुम्हाला कोणात दिसते, अशा वेळेत त्या प्रश्नाच्या उत्तरावर या निवडणुकीचं गणित आहे. ती क्षमता जर का त्यांना राहुल गांधी, उद्धव ठाकरे, शरद पवार म्हणजे आपण महाराष्ट्रातलं म्हणतोय म्हणून, किंवा तिकडे आणखी कोणी सचिन पायलट म्हणा किंवा या लोकांना ममता बॅनर्जी म्हणा, यांच्यात आहे असं वाटलं तर मोदींना त्रास होऊ शकतो. पण अडचणी आहेत, आम्हाला हवी तशी प्रगती होत नाहीये, पण वेग वाढवण्याची क्षमता कोणाकडे असेल, निर्णय घेण्याची क्षमता कोणाकडे असेल तर ती नरेंद्र मोदी याच व्यक्तीत आहे. असा जर विचार झाला तर मात्र मगाशी म्हटलं तसं मोदींच्या 300 जागा नक्की येऊ शकतात असं आपण तटस्थपणे म्हणतो. पण हा जर का महिला आणि तरुण वर्गाच्या गटाचा जास्त प्रभाव वाढला तर मात्र मोदींच्या विजय रथाला बरेच अडथळे येतील आणि कदाचित ते 272च्या आसपासच अडकतील की काय अशी मला शंका आहे. त्यामुळे या दोन्ही शक्यता आपण लक्षात घेतल्या पाहिजे.
सर, मला आता मुलाखतीच्या आपल्या शेवटच्या टप्प्याकडे जायचंय. महाराष्ट्र, सत्ताधाऱ्यांसाठी महाराष्ट्राकडे बघण्याचा दृष्टिकोन हा आहे की उत्तर प्रदेश नंतर सर्वाधिक जागा देणारं कुठलं राज्य असेल लोकसभेसाठी तर ते महाराष्ट्र आहे. तर महाराष्ट्रात 48 जागा आहेत आणि 2014 असेल किंवा 19 असेल बीजेपीला फक्त स्वतंत्र एनडीए पासून जर का बीजेपीला वेगळं केलं तर 23 जागा त्यांना मिळवता आलेल्या आहेत दोन्ही निवडणुकांमध्ये. तिथे काही कमी जास्त झालेलं नाहीये आणि कम्पॅरेटिव्हली बघितलं तर 23 जागा या काही फार जास्तही नाहीयेत, फार कमीही नाहीयेत. पण एनडीएचा पूर्ण विचार केला आणि सध्याच्या महायुतीचा विचार केला तर त्यांना साधारण 40+ जागांची अपेक्षा आहे बीजेपी किंवा महायुती चे जे अंदाज लावणारे आहेत ते म्हणतात की 40 प्लस जागा येऊ शकतात, 35 प्लस जागा येऊ शकतात, आणि जे वेगळं विश्लेषण मांडणारे आहेत त्यांचं म्हणणं आहे की नाही, 20, 25 ते 30 जागांपर्यंत हे घोडं जाऊ शकतं. पण मला प्रश्न असा विचारायचा आहे, ओव्हरऑल देशाचा विचार केला एनडीएच्या दृष्टीने तर एनडीएला महाराष्ट्र किती महत्वाचा आहे या निवडणुकीमध्ये?
शार्दूल, थिंक बँकवर काल का परवा मला वाटतं यशवंत देशमुखांची मुलाखत विनायक पाचलग यांनी घेतली. विनायक पाचलग यांनी एक त्याच्यात फार अतिशय चांगला प्रश्न विचारला होता की आम्ही महाराष्ट्राचा चष्मा लावून देशातल्या निवडणुकीकडे बघतोय का? आणि माझ्या मते तोच कळीचा मुद्दा आहे. तू जे आता सांगितलंस तसं माझ्या मते थेट उत्तर द्यायचं तर एनडीएच्या ओव्हरऑल परफॉर्मन्समध्ये किंवा दिल्लीत सत्ता हस्तगत करण्यामध्ये सध्याच्या घडीला तरी महाराष्ट्राचा वाटा मला फारसा दिसत नाही. अनलेस महाराष्ट्रात भाजपच्या जागा एकदम 5-10 झाल्या आणि इतका मोठा 15-20 जागांचा फटका बसला तर तो परिणाम होऊ शकतो. पण जर का महाराष्ट्रात 15-20 जागांचा फटका बसला तर एकूणच मोदींचं सगळं इमला जो 300 काय 400 काय तो 200 पण होणार नाही, म्हणजे 200च्या खाली येईल. जर का महाराष्ट्र इतका खाली आला तर सर्वच राज्यांमध्ये तशी स्थिती आहे. मुद्दा असा आहे, आपण जर 2014 आणि 19ची निवडणूक पाहिली तर 2014 मध्ये दिल्लीमध्ये भारतीय जनता पक्षाला 282 जागा मिळाल्या, तेव्हा महाराष्ट्रात 23च जागा मिळाल्या. 2019ला भारतीय जनता पक्षाला 303 जागा मिळाल्या, महाराष्ट्रात 23च मिळाल्या. त्यामुळे महाराष्ट्राचं कॉन्ट्रीब्युशन हे भारतीय जनता पक्षाच्या केंद्रातल्या विजयात फार मर्यादित आहे असं डेटा दाखवतं. एनडीएच्या जागा भरपूर होत्या, 42 होत्या, हे खरं आहे. त्यामुळे आता प्रश्न असा आहे की महाराष्ट्रात इंटरेस्ट, मोदी हा फॅक्टर बाजूला ठेवा, महाराष्ट्रात इंटरेस्ट याचा आहे की एकनाथ शिंदे आणि उद्धव ठाकरे यांची जी समोरासमोर लढत 11 जागांमध्ये आहे तिथे काय होणार, आणि शरद पवार आणि अजितदादा यांची लढत आहे तिथे काय होणार. आणि जर का घ्यायचाच म्हटला तर त्या 23 जागांमध्ये मला वाटतं 3 का 4 जागी उद्धव ठाकरे आणि भारतीय जनता पक्ष 4 जागांमध्ये समोरासमोर आहेत, बाकीच्या ठिकाणी काँग्रेस आणि भाजप अशी लढत आहे. आता काँग्रेस आणि भाजप या लढतीत नेहमी भाजप आघाडी घेतो असं गेली 10 वर्षाच्या निवडणुका दाखवतात, आणि भाजप इथली काँग्रेस ही उद्धव ठाकरे म्हणजे इथे सरेंडरच केलेलं आहे काँग्रेसने. म्हणजे खरं तर महाराष्ट्रात काँग्रेसने पुढे येऊन नेतृत्व करायला हवं होतं, ते त्यांनी आपलं नेतृत्व उद्धव ठाकरेंकडे दिलंय आणि ती सरेंडरच झालेली. त्यामुळे ग्राउंड लेव्हलला काँग्रेसचे लोक किती काम करतील हे माहीत नाही. मोदी विरोधी लाट नाही असं त्यांचेच समर्थक सांगतायत, मोदींच्या बाजूची नाही पण विरोधी नाही. म्हणजे आता एक नवीन आर्ग्युमेंट असं आलेलं आहे की विरोधात म्हणजे राग नाहीये मोदींच्या विरोधात, समर्थन नसलं तरी राग नाहीये. तुला आठवत असेल तर मध्य प्रदेशमधल्या निवडणुकीचं चर्चा होती तेव्हा सगळे म्हणायचे नाही कोणते तेव्हाचे चौहान, शिवराज सिंग चौहान यांच्या विरोधात राग नाही पण फटीग आहे, कंटाळा आलाय 12-13 वर्ष लोकांना त्याच ठिकाणी बघून. अरे पण त्यांनी स्वीप केलं की नंतर. त्यामुळे हे सगळे मुद्दे आपण तटस्थतेने फिल्टर लावून घेतले पाहिजेत. तर महाराष्ट्रात त्यामुळे भाजप आणि काँग्रेस अशी जिथे समोरासमोर लढत आहे तिथे भाजपने चांगली कामगिरी केली आणि उद्धव ठाकरेंविरोधातही चांगली कामगिरी केली तर त्यांच्या जागा 23 पर्यंत राहतील, कदाचित आपण असं म्हटलं तर 20 पर्यंत खाली येतील. पण 20 पर्यंत खाली आल्या तरी मगाशी मी म्हटलं तसं मागच्या निवडणुकीत फक्त उत्तर भारतात, उत्तर प्रदेश आणि बिहारमध्ये 24 जागा कमी झालेल्या होत्या तरी सुद्धा भाजपच्या जागा वाढल्या होत्या, तर ते कॉम्पन्सेट कुठे ना कुठे होऊ शकतं. त्यामुळे एनडीएच्या जागा कमी होतील, पण एनडीएच्या जागा कमी झाल्या महाराष्ट्रात म्हणून केंद्रातल्या भारत एनडीएच्या सरकारवर मोठा परिणाम होईल आणि त्यांच्या जागा मोठ्या प्रमाणात घटतील किंवा महाराष्ट्रामुळे निवडणूक फिरेल असं काही मला वाटत नाही. ती फिरण्याची शक्यता म्हणजे ती जर का महाराष्ट्रात भाजपच्या जागा 10 पर्यंत खाली आल्या तरच निवडणूक फिरू शकेल, पण त्या जर का 10 पर्यंत खाली आल्या तर पहिल्या भागात आपण म्हटलं तसं ती इंडियाच्या बाजूने, इंडिया गठबंधनच्या बाजूने त्यांच्या समर्थनार्थ आलेली सुनामी असेल आणि त्याच्यात संपूर्ण देशाचंच राजकीय चित्र बदलेल तेवढी शक्यता आत्ता तरी इम्पेरिकल डेटा दाखवत नाही. त्यामुळे महाराष्ट्राचं कॉन्ट्रीब्युशन हे विजयाबाबत, मोदींच्या विजयात एक मर्यादित आहे. परंतु एक गोष्ट स्पष्ट झालेली आहे की महाराष्ट्रात भाजपने आता अशा पद्धतीचा निर्णय घेतलेला आहे, जे देवेंद्र फडणवीसांच्या मुलाखतीत नाही कळतं की महाराष्ट्रात आपल्याला आघाडीचंच सरकार चालवायला हवंय, आघाडीचं राजकारण करायला हवंय, सरकारच नाही राजकारण करायला हवंय. स्वबळावर आपण महाराष्ट्रात मोठे होऊ शकत नाही. मला इंटरेस्ट या गोष्टीचा आहे पुढच्या आपले पोस्ट रिझल्ट किंवा निवडणूक निकालानंतर प्रत्येकाचे खरोखर मतदार किती हे स्पष्ट होणार आहे पहिल्यांदाच. आणि त्याच्या आधी एक छोटी घटना सांगतो की भाजपच्या विरोधात किंवा जाण्याची एक वेगळाच फॅक्टर मला जाणवतो, तो म्हणजे जो मी केंद्रातला म्हणजे उत्तर भारत आणि याच्याबद्दल म्हटलं की अँटी इन्कम्बन्सी अगेन्स्ट MP, खासदारांच्या विरोधात जाणारी अँटी इन्कम्बन्सी म्हणजे त्यांच्या विरोधातली भावना, जनभावना, ही जनभावना इथे आपल्याकडे एक नॅरेटिव्ह काय चाललंय की उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांच्या बाजूने सहानुभूती आणि भाजप आणि एकनाथ शिंदे या किंवा अजितदादा यांच्या विरोधातलं जनमत हे टेस्ट करणारी एकही निवडणूक इथे झालेली नाही. त्याच्यामुळे प्रॉब्लेम असा झालाय की जी काही अँटी इन्कम्बन्सी साचत आलेली आहे गेल्या 2.5 वर्षात महाराष्ट्रात, त्याचं प्रगटीकरण होण्याची पहिली संधी ही निवडणूक देते. आणि हा महत्वाचा मुद्दा भाजप, एकनाथ शिंदे आणि अजितदादांच्या विरोधात जाणार आहे. जे ती समजा मध्ये महापालिकेच्या निवडणुका झाल्या असत्या, विधानसभेच्या पोटनिवडणुका झाल्या असत्या, तर ती अँटी इन्कम्बन्सी थोडी विरली असती, सहानुभूतीची लाट पण विरली असती. त्या सगळ्याला वाट देणारं पहिला संधी मतदारांना ही निवडणूक देते. आणि तो एक क्रुशियल फॅक्टर मला महाराष्ट्रात दिसतो, जो अजून कुठल्या सर्वेक्षणात आलेला नाहीये. पण जर का आपण पहिल्याप्रमाणे म्हटलं की आहे तेच स्थिर राहील, तर महाराष्ट्राचा काही फार मोठा परिणाम देशाच्या निवडणुकीवर होईल असं वाटत नाही. पण पुढे आघाडीचं राजकारण राहील. या निवडणुकीत पाचवी म्हणजे शरद पवार गट, अजितदादा गट, एकनाथ शिंदे गट, उद्धव ठाकरे गट, भाजप आणि वंचित यांचे खरोखर कोर मतदार किती, एकनिष्ठ मतदार किती, हे या निवडणुकीतनं समोर येणार आहे आणि त्याच्यावर पुढची समीकरणं ठरणार आहेत. त्यात पुढचं समीकरण कदाचित भारतीय जनता पक्ष आणि अजितदादा अधिक जवळ आणि एकनाथ शिंदे तिसरा पक्ष म्हणून काही मर्यादित जागावर असं क्रिएट झालं, असं निर्माण झालं तर मला आश्चर्य वाटणार नाही. कोर वोट, एकनिष्ठ मतदार किती हे समजण्याच्या दृष्टीने महाराष्ट्रातली ही निवडणूक महत्वाची आहे, कारण त्याचा परिणाम महाराष्ट्रातल्या विधानसभेच्या निवडणुकीवर होणार आहे.
सर, खूप खूप धन्यवाद या सुटसुटीत विश्लेषणासाठी. आपण संपूर्ण देशाचाही आढावा घेतला आणि महाराष्ट्राचाही आढावा घेतला. त्याचबरोबर जे विश्लेषणांचे प्रवाह आहेत वेगवेगळे आपापल्या विचारधारेनुसार, त्या सगळ्यांचा विचार करून त्यांच्याकडे नेमकं आपण कसं बघायचं, ओव्हरऑल एक्झिट पोलकडे आपण कसं बघायचं, या सगळ्या घटनांचे अन्वयार्थ कसे लावायचे, त्याबद्दल तुम्ही खूप छान आम्हाला सगळ्यांना समजावून सांगितलं, त्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. निकाल लागल्यानंतर पुन्हा आपण भेटणारच आहोत, यात काही वादच नाहीये. आपण आत्ता जे बोलतोय त्यानुसार जर का निकालांचे संदर्भ लागले तर आणखीनच उत्तम आहे. पण आणखीन काही वेगळ्या गोष्टी घडल्या तर 4 जूनला ऑफकोर्स आपल्याला कळणारच आहे. पण तोवर तुम्हाला ही चर्चा कशी वाटली, तुम्ही या मुद्द्यांशी सहमत आहात का, हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायला अजिबात विसरू नका. आणि द पॉलिटिक्सला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. सर, खूप खूप धन्यवाद तुमचे.